नोट काढा.
काय तुमचं नाव काय?
ज्योत्स्ना सुतार.
तुम्ही टेस्ट करणार ना?
हे बघा, एक नवीन नोट दिलेली आहे दादाला.
हा, हे घ्या दादा.
दादा, टेस्ट करून सांगा कोणती नोट, कितीची नोट आहे विदाउट ॲप्लिकेशन.
सर, ही नोट ओळखायला थोडी म्हणजे अवघड जाते मला.
बरं, अंदाज?
नाही सर, अंदाज नाही सांगू शकत, कारण
सांग, एक अंदाज बोलून सांग.
म्हणजे काय आहे की आता काय झाले, सध्या टेक्नॉलॉजी यूज असल्यामुळं, युग असल्यामुळे ना, आम्ही शक्यतो नोटा ह्याच्यावरतीच ओळखतो, मोबाईलवरती.
हां हां
तरी मोबाईलवर ओळखून दाखवा आता.
नाही नाही, एकदा पहिले तुम्ही अंदाज सांगा, नंतर आपण मोबाईलवर ओळखू.
हां, मोबाईलवरती दाखवतो.
हो, एक अंदाज सांगा.
एक अंदाज सांगा.
सर, तसा अंदाज नाही लागू शकत.
तरी पण चुकला तर चुकला.
तरी सांगा ना, एक रॅन्डमली काही फिगर सांगा.
सांगा.
म्हणजे ही नोट जी आहे ही मला वाटतं की 100ची किंवा 200ची
हा,
आईला, सुपर सुपर सुपर.
असेल असं.
100ची नोट आहे.
हां, मग म्हणजे
एक नंबर.
100चीच नोट आहे.
काय होतं, अंदाज कधी कधी चुकतात नाही का?
पण नाही, तुमचं 99% बरोबर होतात.
म्हणजे कसं आहे की हातात घेतल्यानंतर नोट शक्यतो ओळखता येते, पण आता काय झालं, सगळ्या नोटांची साईज जी आहे ती सेम आलेली आहे आणि पहिलं कसं होतं, वेगळी होती.
हां, सेम आलेली आहे.
ठीक आहे.
सुपर सुपर दादा, टॅलेंटेड, कमाल कमाल आहे.
thank you. खूप छान.
100 रुपीज बरोबर होते.
नाही, त्यांना काय.
त्यांना नाही कळत.
हात घ्या हातामध्ये,
हात
हात हात घ्या, हात.
उजवा हात घ्या.
ओके, thank you.
खूप छान दादा. म्हणजे काही नसलं तरी तुम्ही ना खूप अचीव केलेलं आहे.
हो हो हो, म्हणजे
खूप काही गोष्टी आहेत तुम्हाला ते तुम्ही हा
ही गॉड गिफ्ट आहे तुम्हाला ऍक्च्युली, माहिती आहे.
एवढा तुम्ही बारीक सेन्सिटिव्ह. आता आपण जे गोष्ट डोळ्याने पाहू शकत नाही ना, पाहतो, तर तुम्ही स्पर्शाने जाणवतो तुम्हाला कोणती नोट एक
हो, कारण आता आमचं जीवन जे आहे ते पूर्ण स्पर्शावरती आहे.
स्पर्शावर.
आता आम्ही पूर्ण ट्रॅव्हल करतो. मी पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करतो, उबरचा वापर करतो, ओलाचा वापर करतो, सगळं म्हणजे पूर्ण आम्ही ट्रॅव्हल करतो. तो स्वतः मी एकटा जाऊन येतो. आम्ही आमच्यापैकी कुणी पण असू द्या.
त्या तुमचं नाव नाही सांगितलं.
अमरदीप.
अमरदीप.
पुढे.
अमरदीप जोडतल्ले. मी प्रॉपर लातूरचा आहे
हा.
अरे वा.
आणि पुण्यामध्ये 18 वर्ष राहतोय. गेले 18 वर्ष झाला मी पुण्यामध्ये राहतो.
लातूरबद्दल, तुमच्या शहराबद्दल दोन शब्द काही सांगा.
लातूर म्हणजे हा म्हणजे माझा जिल्हा आहे, त्यामध्ये मी त्याच्याबद्दल प्राऊड फील करतो खूप. लातूरमध्ये बघण्यासाठी पण खूप काही गोष्टी आहेत.
आणि खाण्यासाठी?
तुम्ही खाण्यासाठी लातूरमध्ये निलंगा राईस आणि आष्टा मोडचा चिवडा हे फेमस आहे.
हां.
तुम्ही कधी पण या लातूरमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला निलंगा राईस हा फेमस पदार्थ तिथे भेटणार.
अच्छा. अरे बापरे. लातूरमध्ये काय, लातूरचं काय तुम्ही सांगू शकता जरा?
लातूरमध्ये बघण्यासाठी जर म्हटला तुम्ही तर लातूरमध्ये गोलाई हे ठिकाण फेमस आहे बघण्यासाठी.
हां. अच्छा.
गोलाई हा एक असं ठिकाण आहे, तुम्ही कुठून जरी आला तरी तुम्ही त्याच त्याच रस्त्याला येता.
हम्म.
गोलाईला इकडून मिळून
अच्छा.
अरे सुपर सुपर सुपर.
16 रस्ते आहेत.
अच्छा, थोडा थोडा इतिहास लातूरबद्दल.
लातूरबद्दल कसं म्हणजे लातूरनी खूप काही केलेलं आहे. राजकारणामध्ये आम्ही 3 माणसं दिलेत. राजकारणाचा विचार करायला गेला तर संभाजी पाटील निलंगेकर आहे, युवराज पाटील आहेत, त्यानंतर विलासराव देशमुख. तर सगळ्यांचं म्हणजे खूप ते म्हणजे प्रेरणास्थानच होते सगळ्यांचे बऱ्यापैकी असं मानलं जातं.
हां. अरे वा.
अच्छा दादा, खूप खूप छान.
बोलून खूप चांगला वाटलं.
Okay, thank you.
धन्यवाद दादा.
आणि मी हेडमास्टर पण केली, तेव्हा मजा आली खूप.
तुम्हाला हेड मसाज करून कसं वाटलं हे एकदा तुम्ही?
खूप मस्त, खूप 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 चांगला वाटलं. मेड मसेजचा तुम्हाला दाखवलं व्हिडिओ, मस्त वाटलं.
आणि तुम्ही बाकीच्यांना पण सांगा.
नक्की नक्की.
हो, नक्की.
मंडळी, पाठीमागे
तुमचा नंबर टाकलाय मी इथे मागे.
हा हा
दिव्य स्पर्श तुमची संघटना आहे शिवाय.
Okay okay okay.
Yes.
आणि त्याचा नंबर आहे पाठीमागे सचिन पवार आणि अमर पोळ.
अमर पवार. हा.
येस.